मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका बातमीने जबरदस्त खळबळ उडून दिलेली आहे. ज्या निकालाची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत होतो, ज्यासाठी उमेदवार आणि कार्यकर्ते रात्रंदिवस मेहनत करत होते, आता त्या निकालाच्या तारखेवरच मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा आणि धक्कादायक निर्णय दिला आहे. हा निर्णय केवळ तारखेपुरता मर्यादित नाही, तर त्याने महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभे केले आहेत. एकाच वेळी दोन टप्प्यात मतदान होऊनही मतमोजणीची तारीख एकच का? हा निर्णय का घेण्यात आला आणि याचे राजकीय परिणाम काय असतील? चला जाणून घेऊयात याबाबत सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर निवडणूक आयोगाने सुरुवातीला अगदी स्पष्ट आणि ठरवलेला कार्यक्रम जाहीर केला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीसाठी मूळ योजना अशी होती की दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पाडायची आणि त्याच्या अगदीच दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन डिसेंबर रोजी तातडीने निकाल जाहीर करायचा. एका दिवसात मतदान आणि दुसऱ्याच दिवशी निकाल अशी निवडणूक आयोगाची पूर्ण तयारी झालेली होती. पण आता निवडणुकीच्या तोंडावर काही न्यायालयीन खटल्यांचा पेच निर्माण झालेला आहे. या कायदेशीर अडचणींमुळे निवडणूक आयोगाला मोठा धक्का बसलाय. यामुळे चोवीस नगर परिषदा आणि एकशे चोपन्न सदस्यांच्या निवडीसाठी मंगळवारी दोन डिसेंबर रोजी होणारी निवडणूक अखेरीस लांबणीवर टाकावी लागली. यामुळे उमेदवार आणि मतदारांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. निवडणूक लांबणीवर पडल्यानंतर आयोगाने नवीन कार्यक्रम जाहीर केला. ज्या ठिकाणी दोन डिसेंबरला मतदान होणार होतं त्या ठिकाणी आता वीस डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे हे निश्चित झालं आहे. म्हणजे एकीकडे काही ठिकाणी आज म्हणजेच दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडलं आणि उर्वरित ठिकाणी वीस डिसेंबरला मतदान होणार. थोडक्यात ही निवडणूक दोन टप्प्यात विभागली गेली. आता येतो तो सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजेच मतदान दोन वेगवेगळ्या दिवशी म्हणजेच दोन डिसेंबर आणि वीस डिसेंबर रोजी पार पडणार असताना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या संपूर्ण प्रक्रियेत हस्तक्षेप करत एक महत्त्वपूर्ण आदेश दिलाय. आणि तो आदेश म्हणजे सर्व ठिकाणची मतमोजणी एकाच दिवशी म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी होईल. म्हणजेच ज्या नगर परिषदांमध्ये आज मतदान झालं आहे त्यांचे निकाल उद्या तीन डिसेंबर रोजी जाहीर होणार नाहीत. त्यासाठी त्यांना तब्बल अठरा एकोणवीस दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. आणि वीस डिसेंबरला मतदान झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच एकवीस डिसेंबरला सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतीचे निकाल एकाच वेळी जाहीर केले जातील. उच्च न्यायालयाने हा निर्णय का दिला यामागे एक स्पष्ट भूमिका आहे. न्यायालयाने स्पष्ट म्हटलं आहे की जरी आज मतदान झालं असलं तरी नगरपरिषदा व नगरपंचायतीचे मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजीच केली जाईल आणि त्याच दिवशी निकाल जाहीर होईल. या एकात्मिक मतमोजणीमुळे निवडणुकीच्या निकालांवर कोणताही अनुचित परिणाम होणार नाही आणि प्रक्रिया सुस्पष्ट राहील असा न्यायालयाचा उद्देश दिसतो. निकाल जाहीर होण्याची तारीख जरी पुढे गेली असली तरी एक्झिट पोल संदर्भात न्यायालयाने एक दिलासादायक गोष्ट सांगितलेली आहे. वीस डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मतदानाच्या अर्ध्या तासाने एक्झिट पोल जाहीर केले जातील. याचा अर्थ मतदारांना आणि उमेदवारांना वीस तारखेनंतर लगेचच संभाव्य निकालाचा अंदाज मिळू शकेल.
या निर्णयावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया खूप महत्त्वाची आहे. ते म्हणाले, मी अजून न्यायालयाचा निकाल पूर्ण वाचलेला नाही, पण खंडपीठाने दिलेला कोणताही निकाल सगळ्यांना मान्य करावाच लागतो, यात शंका नाही. मात्र त्यांनी या निर्णयावर आपलं मतही व्यक्त केलं. मुख्यमंत्र्यांनी पुढे आपली नाराजीची भावना स्पष्ट केली. ते म्हणाले, गेले पंचवीस ते तीस वर्षे मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहत आलो आहे, पण असं पहिल्यांदाच षडयंत्र की घोषित केलेल्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आहेत आणि त्यांचे निकाल देखील पुढे ढकलले गेले आहेत. त्यांनी या पद्धतशीर स्पष्टपणे नापसंती व्यक्त केली. देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रक्रियेवरच एक प्रकारचं प्रश्नचिन्ह उभं केलं. ही पद्धत योग्य वाटत नाही, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं. उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठ असो वा निवडणूक आयोग, हे दोन्ही घटक स्वायत्त आहेत, पण अशा निर्णयामुळे प्रशासकीय चुकांमुळे नागरिकांच्या आणि उमेदवारांच्या भावना दुखावल्या जातात, असं मत त्यांनी मांडलं. मंडळी, हा केवळ कायदेशीर आणि प्रशासकीय निर्णय नाही, तर हा एक मोठा राजकीय आणि भावनिक पेच आहे. एकीकडे आज मतदान झालंय, पण निकालासाठी एकवीस दिवस वाट पाहावी लागणार आहे. इतके दिवस निकालाची अनिश्चितता कायम राहिल्यास विजयी उमेदवारांच्या उत्साहावर व पराभूत उमेदवारांच्या मानसिकतेवर याचा नक्कीच परिणाम होऊ शकतो. पण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेला हा निर्णय सर्व राजकीय पक्षांना आणि निवडणूक आयोगाला मान्य करावा लागणार आहे. दोन टप्प्यात मतदान आणि एकाच दिवशी निकाल, याची सध्या सगळीकडे खूप चर्चा सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.